RAHATA तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथे आलेल्या परदेशी पाहुण्यांचं शाळेतील विद्यार्थ्यांनी केलेल्या स्वागताने परदेशी पाहुणे भारावून गेले. सावळीविहीर बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस युरोप खंडातील स्लोव्हेनिया देशातील साईभक्तांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी एक सुरात केलेल्या मराठमोळ्या नमस्कार आणि स्वागताने आलेले 32 परदेशी पाहुणे भारावून गेले. मुलांसोबत गप्पा मारून फोटो काढण्याचा मोह पाहुण्यांना आवरता आला नाही. यावेळी साई भक्तांनी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले, तसेच शाळेला देणगी देखील दिली. त्यातून शाळेला अध्यापन करण्यासाठी शैक्षणिक साहित्य घेण्यात यावी आणि शिक्षकांनी चांगले विद्यार्थी घडवावे असे आवाहन या पाहुण्यांनी केले.
Kako se počutimo tukaj, ko smo jih spoznali? Zelo lepo. We feel really great. It's beautiful. Srčni. They are very nice children with a big heart.
शाळेच्या मुख्याध्यापिका मंगला दहिफळे आणि शिक्षकांनी या पाहुण्यांचे स्वागत केले. विदेशी पाहुण्यांनी येथील शिक्षण पद्धती समजावून घेतली, तसेच मुलांशी इंग्रजीत संवाद साधत शाळेची गुणवत्ता आणि स्वच्छता पाहून कौतुक देखील केले. शाळेतील शिक्षक दत्ता गायकवाड यांनी शाळेत राबवित असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली, तर आभार पंकज दर्शने यांनी मानले.
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सावळी बुद्रुक शाळेस युरोप येथील सेवेनिका देशातील परदेशी पाहुण्यांनी शाळेला भेट दिली. श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणाऱ्या साईबाबांच्या दर्शनासाठी आले असता शाळेला भेट देऊन शाळेतील या चिमुकल्या बाळगोपाळांना त्यांनी खाऊचे वाटप केले. त्या खाऊचे वाटप करत असताना इंग्रजीतून मुलांशी संवाद साधला. मुलांना भेटून त्यांना अतिशय आनंद झाला. त्याचप्रमाणे शाळेतील वातावरण प्रसन्न पाहून शाळेविषयी गौरवोद्गार काढून शाळेला एक चांगल्या प्रकारची देणगी त्यांनी दिली आणि शाळेतील या चिमुकल्यांना पाहून या आपल्या देशातील शिक्षण पद्धती कशी आहे त्याचाही थोडासा त्यांनी आढावा घेतला. आणि एक साधारणतः 30 ते 35 परदेशी पाहुणे युरोपवरून आमच्या या शाळेमध्ये आल्यानंतर आम्ही शिक्षकांच्या वतीने त्या पाहुण्यांचं अतिशय चांगल्या प्रकारचं स्वागत केलं. मुलांमध्ये येऊन एक परदेशी पाहुणे कसे असतात किंवा परदेशी पाहुण्यांचा हितगुज मुलांनी कसं करावं या संदर्भातील आमच्या मुलांना अतिशय आनंद झाला आणि ही भेट आमच्या दृष्टीने आमच्या जीवनामध्ये शिक्षकांना आणि मुलांना एक अनमोल भेट ठरली.
यावेळी या विदेशी पाहुण्यांसह सामाजिक कार्यकर्ते प्रमोद वाणी, विद्या गोरडे, रुपाली मंद्रे, सुचित्रा चवाले, प्रमिला चौधरी, विनायक आगलावे, अनिल वाघमारे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सावळीविहीरचे माजी उपसरपंच विनायक आगलावे यांनी सावळीविहीर ग्रामस्थांच्या वतीने परदेशी पाहुण्यांचं स्वागत केलं. परदेशी पाहुण्यांनी टाकलेल्या कौतुकाच्या थापाने मुले भारावून गेले होते.
माझे नाव नेहा राजू वाघमारे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सावळी बुद्रुक. आमच्या शाळेत परदेशी पाहुणे आले होते. त्यांनी आम्हाला काही खाऊ वाटप केला आणि आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही त्यांच्यासोबत फोटो काढले, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही त्यांचे स्वागत पण केले welcome म्हणून.
माझे नाव अवंतिका नितीन जमदडे. माझ्या शाळेचे नाव जी.प. प्राथमिक केंद्र शाळा. आमच्या शाळेत परदेशी पाहुणे आले होते. त्यांनी आम्हाला खाऊ वाटप केले, म्हणून आम्ही त्यांचे स्वागत गीत गाऊन केले आणि इंग्रजीतून त्यांच्या संग बोललो.
तर आम्ही पुन्हा येऊ असे म्हणत परदेशी पाहुण्यांनी मुलांचा निरोप घेतला. My news bureau, Savalivihir, Shirdi.